20 जून रोजी देशात जागतिक रेफ्युजी डे साजरा केला जातो. रेफ्युजी डे म्हणजे काय, तर जागतिक निर्वासित दिन. एखादा व्यक्ती ज्या ठिकाणी राहतो ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी राहायला जाणं, महापूर, कोणती तरी महामारी, बेरोजगारी, हिंसाचार, एखादं युद्ध अशा अनेक कारणांमुळे लोक स्थलांतरित होतात. अशा स्थलांतरित लोकांना जगात ओळख मिळावी आणि मदत मिळावी यासाठी 20 जून रोजी जागतिक रेफ्युजी डे साजरा केला जातो. पण या दिवसाची खरंच गरज आहे का? आत्तापर्यंत निर्वासितांची संख्या किती आहे? निर्वासितांना नेमकं कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वाधिक निर्वासित लोक असलेल्या जगातील देशांच्या यादीत भारताचंही नाव आहे. म्हणजेच निर्वासितांचा प्रश्न फक्त भारतात नाही तर संपूर्ण जगात आहे. जगभरात सर्वात जास्त निर्वासित लोकसंख्या ही तुर्कीमध्ये आहे. सध्या 3.6 दशलक्ष लोक तुर्कीमध्ये निर्वासित म्हणून राहत आहेत. जगाचा विचार केला तर तब्बल 113 दशलक्ष लोक निर्वासित म्हणून राहत आहेत. त्यापैकी 36.4 दशलक्ष लोकांना निर्वासित म्हणून ओळख मिळाली आहे. जगातील एकूण निर्वासितांपैकी तब्बल 36% लोक हे फक्त 5 देशांमधून बाहेर पडलेत, ज्यामध्ये सिरिया, व्हेनेझुएला, अफगाणिस्तान, दक्षिण सुदान आणि म्यानमार यांचा समावेश आहे. भारताचा विचार करायचा झाल्यास जून 2023 पर्यंत 2,42,835 लोक हे निर्वासित आहेत. तर गेल्या 4 वर्षात देशातल्या निर्वासितांमध्ये तब्बल 14.32% वाढ झाली आहे. निर्वासित झालेल्या लोकांना अर्थातच अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. दुसऱ्या देशातल्या घडामोडी, तिथल्या संस्कृती समजून घेणं, त्या देशातील नियमांना समजून घेऊन रोजीरोटीसाठी कामाला लागणं, स्थानिक समाजाच्या रूढी परंपरांना समजून घेऊन त्या अंमलात आणणं यासाठी संघर्ष करावा लागतोय. सोबतच त्या देशाचे नियम आणि कायदेही समजून घेणं त्या निर्वासितांसाठी महत्त्वाचं असतं. बरं, इतकंच नाही तर अनेक वेळा गुन्हेगारीमध्ये अशा निर्वासितांना जबाबदार ठरवलं जातं. बरं, परदेशात जाणारे किंवा स्वतःचा देश सोडून इतर देशात जाणारे सगळेच लोक निर्वासितच असतात का? असं नाहीये. तर काही लोक हे परदेशातील चांगल्या नोकरी आणि इतर सुविधांसाठी परदेशात राहण्याचा निर्णय घेत असतात. अशा लोकांना स्थलांतरित लोकही म्हणतात. हे लोक आपल्या मूळ देशात कधीही परतू शकतात, पण निर्वासितांसाठी हा नियम लागू होत नाही. जेव्हा लोकांना निर्वासित असा शिक्का लागतो तेव्हा त्यांना त्यांच्या मूळ देशात 5, 10 किंवा कायमस्वरूपी बंदी घातलेली असते. तुम्ही कोणत्या देशात गेला आहात का? त्या देशातील परिस्थिती, मूळ देशातील परिस्थिती, तुमचं निर्वासित होण्यासाठीचं कारण अशा अनेक मुद्द्यांवर तुमच्यावर बंदी घालण्याचा कालावधी ठरलेला असतो. एवढंच नाही तर तुम्हाला एका देशात निर्वासित म्हणून ओळख मिळाली असेल तर तुम्हाला दुसऱ्या देशांमध्ये प्रवास करताना देखील अनेक निर्बंध लावलेले असतात.
याच निर्वासित लोकांना आदर देण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने 20 जून हा दिवस जागतिक निर्वासित दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. हा दिवस साजरा करण्याची सुरुवात झाली 2000 साली. या वर्षीच जगभरातील निर्वासितांना मदत करण्यासाठी United Nations High Commissioner for Refugee नावाची एक संस्था सुरू करण्यात आली. निर्वासित लोकांना जगात वेगळी ओळख मिळावी, त्यांना सन्मान मिळावा यासाठी ही संस्था काम करते. निर्वासितांबद्दलच्या या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.